कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या विद्यापीठस्तरीय दोन दिवसीय avishkar या संशोधन स्पर्धेचे उद्घाटन आज दिनांक 19 डिसेंबर रोजी IISERचे प्राध्यापक अरविंद नातू यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बऱ्हाणपूर येथील आनंद एज्युकेशनल टेक्निकल अँड व्होकेशनलचे संस्थापक आनंद चौकशी यांच्यासह विचारपीठावर प्रकुलगुरू प्रोफेसर ST Ingale, व्यवस्थापन परिषद सदस्य राजेंद्र नन्नावरे, आविष्कारचे समन्वयक डॉक्टर HL Tidke, सहसमन्वयक डॉक्टर नवीन दंडी, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर जयेंद्र लेकुरवाळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. विद्यापीठस्तरीय avishkar या संशोधन स्पर्धेत 362 प्रवेशिकेद्वारे 562 विद्यार्थी सहभागी झाले होते. यात 361 पोस्टर तर 31 मॉडेलचा समावेश होता. उद्या दिनांक 20 रोजी पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे.
विज्ञान के नीचे जो लोग चले जाते हैं, साइंस के नीचे दिमाग चलता है, वो अंधविश्वास वाले हैं। वो छू छा, जादू टोना, नींबू काट दो, ये कर दो, वो कर दो, वो कहानी है। इसके ऊपर जो लोग चले जाते हैं वो भगवान की तरफ चले जाते हैं कि हाँ, हम जिंदगी के सारे मजे तो साइंस से ले रहे हैं। सफल होने की छोटी सी परिभाषा है कि मुझे पैसा मिले, नाम मिले या मनपसंद काम करने को मिल जाए तो मैं सफल हूं। एग्री। आपको सफल होने से कौन रोकता है? आप खुद ही रोकते हैं। आपका कोई दुश्मन नहीं है दुनिया में, आपको रोका जाता है खुद के द्वारा। बेसिक बात सुनो, जो नॉर्मल है, खूब सोना, खूब रील देखना, खूब व्हाट्सएप चलाना, ये सब चीजों में मजा आ रहा है। ये कॉमन आदमी करता है, ये नॉर्मल आदमी करता है। जो ये करेगा वो नॉर्मल आदमी रह जाएगा जिंदगी में।
That Sachin Tendulkar is just coming back after becoming out for hundreds, 200s. And myself, I imagine in the role of Maninder Singh going for the bat. आपने इतना ऊंचा रखा है स्टैंडर्ड, इसे मिलना बहुत मुश्किल है. Especially the steps or the qualities of life that you talk is very difficult to match them. So first thing, thank you for bringing me on the level or the down to earth.
This Avishkar, it provides you a wonderful opportunity to a very good platform, you can say, to showcase your talent, showcase your research aptitude, to showcase your innovative abilities, whatever you may have. And Looking at the importance of these things, the government of Maharashtra, particularly I would say the governor's office, has rightfully incentivized this event. That passion in your heart, that zeal in your brain. And I am 100% sure that both of them, they have done their job very judiciously. They have done justice to the role that they have been assigned with. Professor Natu, friends, you don't know, has been a career scientist at National Chemical Laboratory. Very
avishkar है, बच्चे कुछ नया सोचें, कुछ नया आइडिया लाएं, क्योंकि दुनिया में बहुत ज़्यादा सफल होने के लिए इसकी ज़रूरत सबसे ज़्यादा है। और इंडिया में तो वैज्ञानिक दृष्टिकोण जितना पैदा होगा, बच्चों में बहुत गट्स हैं, बच्चों में बहुत दम है, वो बहुत सफल हो सकते हैं। तो बहुत अच्छा प्रयास है यूनिवर्सिटी की तरफ से, रिस्पेक्टेड वाइस चांसलर जी की तरफ से और राज्यपाल महोदय की तरफ से। तो सबको दिल से बधाई, इसके बहुत पॉजिटिव रिजल्ट्स आएंगे।
विद्यापीठस्तरीय avishkar स्पर्धेला आजपासून आरंभ झालेला आहे. मला वाटतं एकूण 350 एंट्रीज आणि 550 मुलं मुली, विद्यार्थी विद्यार्थिनी याच्यामध्ये सहभागी होत आहेत. या स्पर्धेमधून विद्यापीठाचा संघ 48 विद्यार्थ्यांचा संघ राज्यस्तरीय स्पर्धांसाठी निवडला जाणार आहे. मला वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये असलेली जिज्ञासा, विद्यार्थ्यांमध्ये असलेला संशोधन करण्याचा गुण, विद्यार्थ्यांमध्ये असलेली नवसंकल्पना याला एक खूप चांगला प्लॅटफॉर्म या निमित्ताने विद्यापीठ उपलब्ध करून देत आहेत आणि आपला विद्यापीठ संघ राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये देखील चांगल्या पद्धतीने यश प्राप्त करेल याची मला खात्री आहे.
या उद्घाटन प्रसंगी पुण्याचे आयसरचे डायरेक्टर नातू सर उपस्थित होते. या प्रसंगी जवळजवळ 267 एंट्रीज आपल्या विद्यापीठामध्ये प्राप्त झालेल्या आहेत. याचं पहिलं फेज जो होतं ते डिस्ट्रिक्ट लेवल फेज 3 महाविद्यालयांमध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. जवळजवळ 1567 एंट्रीज यामध्ये आलेल्या होत्या आणि 2600पेक्षा जास्त मुलांनी, विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला होता. त्यातून स्क्रीनिंग झाल्यानंतर जवळजवळ 267 एंट्री ह्या आपल्या विद्यापीठामध्ये आलेल्या आहे. अत्यंत भव्य अशा आपल्या अधिष्ठान सभागृहामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.